माय माऊली नमस्कार. हर हर महादेव शंभो. ओम नमः शिवाय. श्रीकाशीखंड कथासार अभिवाचन करत आहे. अध्याय छत्तीस, दंडपाणी महात्म्य. श्री गणेशाय नमः. अगस्त्यने कार्तिकेयाला विचारले, स्कंदा, काशीमध्ये विश्वनाथापाशी जो दंड धरून उभा असतो तो दंडपाणी कोण आहे? कृपा करून त्याची माहिती मला सांगा. कार्तिकेय म्हणाले, हे मुने, दंडपाणी शिवभक्त कसा झाला ही कथा मोठी रंजक आहे. गंधमादन पर्वतावर यक्ष किन्नराची वस्ती होती. पूर्वभद्र नामक ब्राह्मण त्याचा राजा होता. तो महापुण्यवान आणि विद्यासंपन्न. त्याच्या घरी लक्ष्मी अखंड वास करीत असे. त्याच्यापाशी कल्पतरू होता, कामधेनू होती. अर्थात त्याला ज्ञान, वैभव, ऐश्वर, संपत्ती यापैकी कसलीच कमतरता नव्हती. न्यून होते ते संततीचे. त्याला पुत्र नसल्याने तो नेहमी दुःखी असे. कनककुंडला ही त्याची पत्नी. त्याने आपली व्यथा तिला सांगितली. प्रिय, पुत्र नसल्यामुळे मी अगदी व्यथित आहे. मला हे सर्व ऐश्वर तुच्छ वाटते. पुत्र असून जीवाला अर्थ नाही. पुत्र असून आपल्या संसाराला शोभा नाही. तेव्हा ती म्हणाली, ना, त्या गोष्टीची मलाही खंत आहे, पण आपल्या नशिबात नाही असे म्हणून मी गप्प राहते. आपले पूर्वकर्म चांगले नाही, त्याला कोण काय करणार? तुम्ही शांत राहा. आपल्याला करता येण्यासारखी अनेक सत्कर्म आहेत. तुम्ही शंकराची शिवभक्ती करा. त्याची कृपा झाल्यास सर्व प्रकारची सिद्धी प्राप्त होणार. तो लवकर प्रसन्न होतो. आपल्या भक्ताची इष्ट मनोरथ पुरवितो. मांधात राजाने शिवभक्ती केली. त्याला शंकराने मुचकुंद नामक पराक्रमी पुत्र दिला, ज्याने कृष्णाला प्रद्युम्न दिला, बळीला बाणासूर दिला, रावणाला सोन्याची लंकानगरी दिली. तो शंकर तुम्हाला पुत्रसंतती देणार नाही का? पत्नीचे बोलणे ऐकून पूर्णभद्र राजा मोठे समाधान वाटले. राज्याची अवस्था प्रधानाकडे सोपवून तो कनक कुंडलेसह तीर्थयात्रेस निघाला. फिरत फिरत तो नर्मदा कावेरी संगमावर वसलेल्या ओंकारेश्वरास आला. तेथे तो अठरा दिवस राहिला. तेथे त्याने शंकराची महापूजा केली, महारुद्र केला, महाविरा दाने केली. त्याचा भक्तिभाव पाहून शंकर प्रसन्न झाला. त्याने राजाला पुत्र होईल असा आशीर्वाद दिला. त्या वरदानाने राजा व राणी कृतज्ञ होऊन स्वस्थानी परतले. काही काळाने कनककुंडलने एका पुत्राला जन्म दिला. राजाला फार आनंद झाला. त्याने पुत्राचे हरिकेश हे नाव ठेवले. तो लहानपणापासूनच शिवभक्त. मुलांसमवेत खेळताना तो मातीने शिवलिंग तयार करून त्याची पूजा करे. तो आपल्या मित्रांनाही त्याच्या जन्मनावाने हाका मारत न मारता शिवा, महादेवा, त्रिपुरारी असा हाका मारीत. नित्य आराधनेत तो शंकराला सोन्याच्या दुर्वा अर्पण करीत असे. अशी बारा वर्षे लोटली. पूर्णभद्र हरिकेशाला राज्यकारभार सांभाळण्यास सांगू लागला. तेव्हा तो म्हणाला, मला राज्यकारभारात रुची नाही. शिवभक्तीचा त्याग करून जो राज्यलक्ष्मीची अपेक्षा करतो त्या राजाचा अधपातच होतो. लक्ष्मीरूपी मोहनास्त्र सद्बुद्धी पराभूत करून महादोषांचा सुकाळ करते. ती गर्वाला पोचते. दया, क्षमा, शांती, नम्रता, स्वधर्म यांचा विसर पडते. ती नराला आत्महितापासून दूर देते नेते. माझ्या बाबतीत तसे काही होऊ नये असे मला वाटते. म्हणून मी काशीत जाऊन शिवाची आराधना करणार आहे. ते ऐकून राजाचा खूप संताप, राग आला. तो म्हणाला, हरिकेश, हे तू काय बोलतो? राज्याचा अंगीकार न करणे हा मूर्खपणा. सुखसंपत्ती सोडून तू विपत्ती भोगण्यास उत्सुक, याचे मला फार मोठे आश्चर्य वाटते. तुझे पूर्वकर्म काय मला माहीत नाही. दुःखी, दरिद्री, पातकी यांनी तीर्थयात्रा करावी, तपश्चर्या करावी. तुझ्यासारख्या राजपुत्राच्या तोंडी भाषा शोभत नाही. हरिकेश म्हणाला, पिताश्री, पिताजी, तुम्ही पूर्वजन्मी तपश्चर्या केलीत म्हणून या जन्मी राज्य प्राप्त झाले. तुम्ही शिवाराधना केलीत म्हणून मी पुत्ररूपाने प्राप्त झालो. आता तुम्हाला तपश्चर्येचा मोठेपणा वाटत नाही, राजपदाचे भूषण वाटते. माझे तसे नाही. मी तपश्चर्या करून माझा व माझ्या पूर्वजांचा यमपुरीचा मार्ग चुकवणार आहे. शिवभक्तीचे महात्म्य अगाध आहे. तिने जीव फलप्राप्ती होते, तिचा त्रिखंडात अपमान आहे. त्यानंतर हरिकेश पित्यापाशी राहिलाच नाही. गृह ममता सर्व प्रकारच्या आशापाश त्यागून तो आनंदवनास म्हणजेच श्रीक्षेत्र काशीस आला. त्याने मणिकर्णिकेत स्नान करून तिच्या तीरावर शिवलिंगाची स्थापना केली. तेच हरिकेशेश्वर लिंग होय. दर्भाच्या टोपावर जितके पाणी येईल तितकेच पाणी पिऊन झाडाची पडलेली पाने खाऊन त्याने अठरा दिवस शिवाराधना केली. तो लहानपणापासून शिवलिंगाची पूजा करीत असे. त्यामुळे त्याच्या अनन्य भक्तीने प्रसन्न होऊन शंकराने उमेसहित प्रगट होऊन त्यास दर्शन दिले. शंकराने ध्यानमग्न हरिकेशाला आपल्या दहा भुजांनी स्पर्श करून उठवले. त्याला प्रेमाने कुरवाळले. उमेने मातृसुलभ वात्सल्याने त्यास जवळ घेतले. आपल्या पदराने त्याचे शरीर पुसले. शंकराने त्यास सर्व अलंकार दिले. आपला दंड त्याच्या हाती दिला व म्हणाला, हरिकेश वत्सा, तू बालपणापासून माझी सेवा केली. त्या सेवाभक्तीने प्रसन्न होऊन मी तुला माझा वरदपुत्र म्हणून घोषित करीत आहे. तू अनन्य आराधना करून मला आनंद दिला म्हणून मी तुला कैलासातील माझा दंडाधिकारी म्हणून नियुक्त करत आहे. श्री क्षेत्र काशी येथे माझे निजधाम आहे. ते मी स्वच्छतेने निर्माण केले. मी त्या तुझ्या स्वाधीन करीत आहे. यापुढे तू काशीतील प्रमुख अधिकारी होईल. मी तुला अग्रपूजेचा मान देत आहे. काशी यात्रेस येणारे सर्व भाविक सर्वप्रथम तुझी पूजा करतील. तुझी पूजा केली नाही तर काशी यात्रा निष्फळ होईल. येथे येईल येऊन जे तुझी पूजा करत नाही त्यांना तू दंड कर. सर्व गणांमध्ये मी तुला अधिक विशेष बुद्धी दिली आहे. संभ्रम, विभ्रम, गोकर्ण, शंकुकर्ण, षडानन, शाक, विशाख, गजानन, कीर्तिमुख, वीरभद्र, नंदी, भृंगी, शैल, भैरव, चंडीश, मणिमंत, बाण, मृत्युंजय आदी सर्वजण माझे अद्भुत सामर्थ्यवान गण आहे. मी तुला या सर्वांचा अधिपती करत आहे. हे सर्वजण तुझी स्तुती करतील, तुझा मान ठेवतील. तू दंडपाणी या नावाने विख्यात होशील. षडानन पुढे म्हणाला, हे मुने, अशा प्रकारे शंकराने हरिकेशाला काशीचा दंडाधिकारी म्हणून नेमले. मला व तुमच्यासारख्या महातपस्व्याला काशी बाहेर घालविण्यास हा दंडपाणीच कारणीभूत आहे. याचीच सत्ता सर्व गणांवर चालते. जे काशीमध्ये येऊन दंडपाणीला गंगाजलाने स्नान घालतात, त्याची पूजा करतात, त्याची यात्रा सफळ होते, त्यांना शिवलोकी गती मिळते. पण जे काशीमध्ये राहूनही त्याची पूजा करत नाही त्यांना तो काशीमध्ये राहूच देत नाही. या ठिकाणी हा अध्याय समाप्त झाला. पुढील अध्यायात पुढील कथा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.